Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ रावजी मुंडे साहेब यांचे छायाचित्र असलेल्या बॅनरची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांविरुद्ध कारवाई करण्यात यावी, अशा आशयाचं लेखी निवेदन केज पोलीस ठाणे येथे धीरज वनवे यांच्यासह नागरिकांनी दिले. याबाबतची सविस्तर माहिती अशी की केज तालुक्यातील चिंचोली माळी येथे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचे छायाचित्र असलेले बॅनर लावण्यात आले होते. दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चिंचोली माळी येथील रोहन गलांडे हा जरांगे पाटलांचा आणि खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांचा खंदे समर्थक आहे. या व्यक्तीने सदर बॅनर काढून त्यावर मद्यधुंद अवस्थेत झोपून आमच्या भावना दुखावल्यात. या कृतीमुळे गावकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आणि संतापाची लाट निर्माण झाली असून सार्वजनिक शांततेला बाधा निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणून सदर प्रकरणी गंभीर गुन्हा दाखल करून घेऊन संबंधित व्यक्तीवर भारतीय दंड विधानानुसार प्रमाणे योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी. तसेच यापूर्वीचे गंभीर गुन्हे विचारात घेऊन आरोपी विरोधात एमपीडीए अथवा तडीपारची कठोर कारवाई करण्यात यावी, अशा आशयाच्या मागणीचे लेखी निवेदन देण्यात आलंय. अन्यथा लोकशाही मार्गानं आंदोलन करण्यात येईल, असा पोलीस प्रशासनाला इशारा लेखी निवेदनाद्वारे देण्यात आलाय. या लेखी निवेदनावर धीरज वनवे, वैभव केंद्रे, बाळासाहेब वनवे, शशिकुमार वनवे, सचिन वनवे, परमेश्वर केंद्रे, बाळासाहेब गालफाडे, विक्रम वनवे, सुभाष फुंदे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. याच माथे फिरूने काही दिवसांपूर्वी गावातील ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी बसलिंग आप्पा भुजबळ यांच्याही स्मारकाची विटंबना केली होती आणि तशी तक्रारही केज पोलीस स्टेशनला करण्यात आली होती, अशी प्रतिक्रिया नागरिकांमधून ऐकाव्यास येते. आणि तेव्हाही सदर स्मारकावर बसून सदरचा युवक हा दारू पित असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामुळे ग्रामस्थांच्या भावना त्याही वेळी दुखावल्या होत्या. त्यामुळे अशा जातीवादी युवकावर कठोरात कठोर कारवाई करावी. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी वसंत सोनवणे, केज, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.